भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडल यांचा अनोखा उपक्रम. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच भाजप नेते दीपक बेहरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत दिनेश रसाल यांच्या पुढाकाराने कर्जत कशेळे येथे इलेक्ट्रॉनिक वस्तू अर्ध्या दरात विक्रीसाठी स्टॉलचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी शेतीपंप, गृहिणींसाठी पीठ दळण यंत्र यांसारख्या वस्तू सरकारी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आले आहे. T V, fan, mixer, washing machine, cycle, mobile accessory अशा अनेक घरगुती उपाय उपयोगातील इलेक्ट्रॉनिक वस्तू अर्ध्या किमतीत नागरिकांना येथे उपलब्ध असणार आहेत. मध्यमवर्गीय व गरजू नागरिकांसाठी ही अत्यंत लाभदायक ठरत असून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण म्हणून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. या उपक्रमाचा सामान्य जनतेला महागाईच्या काळात थेट फायदा मिळावा यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमाद्वारे साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. कशेळे बाजारपेठेत उभारण्यात आलेल्या या स्टॉलचा लाभ महिनाभर मिळणार असून यासाठी अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा म्हणून सांगण्यात आले. यावेळी उपस्थित आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले, सामान्य नागरिकांच्या उपयोगी पडणारा वाढदिवस म्हणजे खरी लोकसेवा आहे. केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार यांची कार्यप्रणाली लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमीच संघटनात्मक काम करत आहेत. याच दृष्टिकोनातून कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाल हे काम करत आहेत. संपूर्ण कर्जत ग्रामीण मंडळामध्ये सहासष्ट बूथवरती सहासष्ट टी व्ही, टेबल आणि खुर्च्या देण्याचे ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाल यांनी करण्याचे असल्याचे सांगण्यात आले. त्यांचे खूप अभिनंदन करत आमदार प्रशांत ठाकूर यांनी भाजपच्या कामाचे कौतुक केले.
मनापासून अभिनंदन करतो की भारतीय जनता पार्टीला बूथ स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करतायत आणि बूथ स्तरावरच्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी देखील सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सोबत घेऊन ते काम करतायत. आता भारतीय जनता पार्टीनं ठरवलंय की अधिक व्यापक प्रमाणामध्ये लोकांपर्यंत आपल्याला पोहोचलं पाहिजे. केंद्र सरकार, मोदी सरकारची कामं, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालची सरकारची कामं ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि मग या दृष्टिकोनातून भाजप नेहमीच संघटनात्मक कामावरती जोर देत राहिलेला आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून आमचे दिनेश रसाळ असतील, राजेश लाड असतील, मसने असतील आणि आमचे सगळेच सहकारी यासाठी नव्या दमानं आता सज्ज झालेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक बूथ स्तरापर्यंत काही ना काहीतरी कार्यक्रम होत आहेत. आता दिनेश रसाळ यांनी आज या संपूर्ण मंडलामध्ये त्यांच्या जे बूथ आहेत या प्रत्येक बूथला त्यांनी जो मन की बात पंतप्रधानांचा कार्यक्रम असतो दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी, तर तो कार्यक्रम बघण्यासाठी म्हणून टी व्ही आणि त्याचबरोबर टेबल आणि खुर्च्या असं द्यायचं ठरवलेलं आहे. तर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मगाशी जिल्ह्याची बैठक होती आमची, त्याच्यात सगळ्यांनीच त्यांचं अभिनंदन केलं आणि मला आनंद आहे की पंतप्रधानांचा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचेल. तसेच अनेक महत्त्वाचे उपयुक्त अशा पद्धतीचे कार्यक्रम हे त्या ठिकाणी पोहोचू शकतात. कधी ऑनलाईन बैठका असतात, या सगळ्यांचा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आता अलीकडच्या काळामध्ये सगळ्या मंडलाध्यक्षांना जोडायचं काम हे आमचे नेते प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी ठरवलेलं आहे. आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्यासाठी सगळ्यांना त्यांचा पाठपुरावा असतो. तर या सगळ्यातून अगदी खेड्यातल्या गावातल्या माणसाला काय हवंय, त्याच्यापर्यंत काय योजना पोहोचतायत, या सगळ्याचा आढावा घेतला जाणार.